Bye bye.
जाणार आता हे स्कूलमध्ये आम्हाला सोडायचं.
जाणार आम्ही पण चाललो. हाय करा.
तर ही भेटलेली आहे आमच्या प्रसाद टोले सरांची फॅन्स मंडळी.
बाबू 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 बाबू, भेटलो परत नवीन ब्लॉग मध्ये आपल्या. आणि डे आहे आपला थर्ड डे आणि आपला आता परतीचा प्रवास चालू होणार आहे. त्या प्रवासामध्ये आपल्याला जेवढं पॉईंट राहिलं ते करीत करीत मग पुढं पुढं जायचे, कारण तिकडूनचं पॉईंट आपण केलं नाही, डायरेक्ट इकडून निघून जाणार आहे. दादूस bye bye
4.5 फुटाचा आहे.
bye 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 bye. चला तर आता रूम सोडतो आम्ही.
इथं इथं काढतात काय?
चला तर आता आपण रूम सोडतो. लास्टचा लुकआउट बघून घ्या मस्तपैकी. गँग त्यांना पण आपण पब्लिकला बाय बाय केली आणि आता पुढचा आपला परतीचा प्रवास चालू आहे. त्याच्यात पण आपण जाऊन मस्तपैकी बाजार बिजार फिरणार आहोत, मॅप्रो मार्केट. तर चला अजून आपल्याला तो तला पण बघायचे माशांचा, सगळा बघून घ्या. आला होतो मग परत नंतर आला होतो कोण काल आला.
कधी आले? कधी आले? काल आला.
मला विचारत्यात कधी आलाय, तर मी बोला काल आला हो, काल आला हो. अरे आपली जशी भाषा आहे तशीच, चेंजेस नाही करत. काल आलोय एवढा कशाला, काल आलोय. थांब थांब प्रेम, मला जाऊ दे. काल आलोय ना, हे आलोय ना, ते आलोय.
अरे अशी सोय दे मला पण.
काल आला हो.
अशी सोय दे.
काहीतरी बोल ना मग या.
मी पण आज चालला हो.
हा येस, काल आला हो, चालला हो.
तुम्ही काल आला, मी आज चालला हो. ठेवू शकते बघ याच्यावर.
चलो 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 निकलो. मॅप्रो मार्केटला जाणार होतो, मार्केट सोड डायरेक्ट खायला इकडं. मार्केट गेला खड्ड्यात. नंतर पहिल्यांदा पेटपूजा दाखवती कालची व्हिडिओ. हे बघा आमची कालची व्हिडिओ.
ही शेवटची लात पण बघा, ही लात बघा, ही वाली ही दिली.
काल तर लय शहाणपणा करून टारटूर करीत होता, आता बोल.
तुम्ही तिघ जण आणि मी एकटाच.
हे नाही इथंच बघतील.
हिंमत असेल तर तुझ्या माणसाला घालव, मग दाखवतो कोणाच्यात किती दम आहे. जा रे, या रे.
योच होतो, योच होतो, योच. शेवटची लातच मला जाम आवडले. ही बघ, ही दिले शेवटची.
सो हे आपले कॉमेडी चॅनलवर व्हिडिओ पडलेले, लवकरात लवकर जाऊन तिकडे पण बघा आणि तिकडे लाईक कमेंट करून द्या. ही सगळी टीम आहे, आम्ही सगळ्या मिळून शूट केलेली शूट आहे ती. आणि महाबळेश्वरला शूट केलेले एलिफंट हेडला, काहीतरी एक आठवण म्हणून, आणि कायमची आठवण राहील.
हे तुमचे फोटो जाऊ ना, नेटवर्कच नाही रे.
आणि व्हिडिओ चालणार, 100% चालणार.
प्रेम, तुला ही व्हिडिओ पाहिजे होती ना?
आता काय करू माहिती का आपण, हे तिकडे आपलं 7.5 लाख झालं का सबस्क्रायबर, लवकरात लवकर तिकडे जाऊन
माझं दे ना फोटो, तू दिला ना.
येतो तुझे व्हिडिओ,
सबस्क्राईब करा. आणि इकडे पण 100K लवकर करा. मला दोन सिल्वर, एक सिल्वर प्ले बटन आणि एक गोल्डन प्ले बटन, मला दोन बटन पाहिजेत बस.
गाणे टाक ना याच्यात. थांब ना, नेटवर्क मध्ये आल्यावर डायरेक्ट HD पाठवतो.
त्यासाठी मी तो पहिला सिल्वर प्ले बटन लावला नाही, तुम्हाला वारंवार मी सांगतो, काला सांगतो, कारण तर मी महाबळेश्वरला आला.
आता नाश्ता करताव ना मग घरी जाताव. घरी नाही जात, अजून काय काय फिरताव ना मग घरी जाताव. पाव भाजी ना मिसल पाव कुठं लपवला, कुठे इजवला काय समजलाच नाही.
पीठला टाक थोडं. तिथं धन्यवाद.
आता जितू आला. ए जितू दाखव, आई ठेव ना तिथे येड्या. खतरनाक झुणका भाकर एक नंबर काम झालेली बाई. काम 25
एक नंबर आहे रे. बस बस बस.
मीठ पाहिजे का रे?
फुल्ली. हा
मीठ पाहिजे का?
हे लोक मीठ कमीच वापरतात वाटतं.
एक नंबर बोलत होतो, मीठ कमी बोलतो, विषय संपला डायरेक्ट, विषय संपला.
तू दे ना कवर बघ ना कसं आहे.
यो नाश्ता इजुवाची जी पद्धत केली ना, 5 मिनिटांत फिनिश केलाय सगळा, फक्त एकटाच राहिलाय. लय स्पीडला खाल्ला, एवढ्या स्पीडला ना तुफान. जिथं तुला आवडला नाश्ता? नसता होता ना, आवडला ना?
कसं
मग या नाश्त्यावर राहशील का अख्खा दिवस? You you Prem, Tu
दुपारी जेवणार.
तू रे
सकाळीच जेवणार.
एक नंबर. जेवूच आपण आणि तिथं जाऊन बसू.
पाणी बॉटल पाणी घे.
पहिल्यांदा पहिल्यांदा मला मॅप्रो मधल्या ना मला हे घ्यायचे, काय माहिती का, सगळी शॉपिंग करायची. ती शॉपिंग केल्यानंतर आपण तिकडे जाऊ. तो घ्या, कधीपासून मॅप्रो मॅप्रो करीत होतो, आलो मॅप्रोला. बरा वाटेल जरा आता, बघू काय काय भेटताय सगळा.
ब्लँक पण
हा ह्या का द्या
हा ब्लँक पण विकत भेटतो ना.
काय या?
Sipper sipper 99 unlimited filling.
हा का, मग किती पण प्यायचा असा. ठीक आहे, ओके ओके, रिफिल करू आपण.
Refill किती पण करा.
मॅप्रोच्या जयुरीची गाडी एक फोटो काढून घ्याव ना, एक आठवण म्हणून बस, बाकी काय नाही विषय. यो मग बाबा, हे बघा काय चॉकलेट.
मला घेतील का?
अरे त्याला खाली तर जाऊन द्याचा, लक्ष लगेच वर.
कवरेन ते 198 मध्ये परवडते ना.
ए मला घेतील का?
विचारू का? सांग दे ना, मला पण जायचंय.
प्रेम तुला जायचे जा बाई,
मजा येईल मग. हो तो गेला बघ विचारायला.
100%.
तो 8 वर्षाचा आहे. अरे तो 13 वर्षाचा आहे ना रे.
प्रेम भाईला जायचे आता. प्रेम भाई कसा काय घेतील त्याला?
13 साल बचपन.
पण बाहेर चॉकलेट आहे. ए पण त्याला खाली पुरवला होता काका, नाही ना, तेवढा ठेवला होता. मजा नाही आली, एकदम मजा आली. प्रेम दादा रे, तू घेणार रे, तुला जाणार आहे?
मला जायचं बघतो, घेतल्यावर जाईन मी.
ती बोलते 10 वर्षाचा काहीतरी बोलली ती, एवढा ऐकला मी नाही.
नाही नाही,
तू झालाय 30 वर्षाचा. किती झाला बाई?
थांब ना. हा आता मी 21 आहे.
चांगला किती वय झाला तुझा? कोकला कोकला कोकला. चला अजून दुसरा आपण ट्राय करू तिकडून जा काहीतरी, पण मस्त आहे एकदा, एकदम भारी वातावरण आहे. मासं बघायचे आहेत? चलो आता मासं बघायला. हे आपल्या चॉकलेट घ्यायचे ना का? हा हे बघा, आपला पाणी का खराब असतो त्यात नाही समजा.
घरी
त्या बाय लोक आहे तिथं पण पैसे टाकलेत. आईला नको धंदा आहे काय चाला धंदा आहे, तिथं पण पैसे टाकलेत.
खाऊ काय आला, खाऊ काय आला, खाऊ काय आला पैसे टाकले.
सुधरा रे बाबा, सुधरा जरा. मासं आहे तिथं तरी काय पैसे टाकायचे तुम्हाला?
अरे
घाबरवला.
इकडे बघ.
चला, बरा वाटला पण फ्रेश झाला माणूस. कसा कसा, चलो तिकडे बघ, एक नंबर. अरे फोटो काढायची पद्धत आहे बाई.
नाही, तू लेन्स पण कव्हर केलेला.
आमच्या बाईकडे एवढी बेकार पद्धत आहे ना, लय मस्त पद्धत आहे.
ए या लवकर लवकर.
हे बाय दाखव इकडे एक मिनिट.
त्याला त्याकडे दे मोबाईल. अरे मोबाईल दे लवकर कोणाकडे तरी.
199 रुपयाचा घ्यायचा. किती पण प्याज तीनदा मारला.
99 रुपयाचा. सहा सहा जणांचा 99 रुपयाचा.
किती नुसतं 99. दाखवून कोण लागतो पण एक नंबर.
किती वेळा भरला? 5 वेळा. अजून 3 वेळा भरायचे.
तीन वेळा. ए कोण फोटो काढतो का आपला? चला, जे बुद्धी बोलाल त्याच घ्याव. काय घ्याव? हो घ्याव ना, ठीक आहे. कुठले आहेत तुम्ही? अलिबागकर भेटलेत आपल्याला महाबळेश्वरला. बाय बाय, चला धन्यवाद, बघत राहा. चलो, थोडीशीच खरेदी करायची आपल्याला, जास्त नाही करायची. कसं चाललं?
तर मग आता भेटलेले आहेत.
गोठिवली नवी मुंबईची आपल्याला फॅन्स कंपनी भेटलेले आहे का? हाय. व्हिडिओ सगळ्या बघतात आणि त्यांना दिसलो अचानक, त्यांना पण बरा वाटला, मला पण बरा वाटतंय असा फॅन्स कंपनी भेटलं. चला धन्यवाद.
Thank you.
शेवटचा पेज घेतलाय, बाटली पिऊन टाक. जातानी पण भरून घ्याव, जातानी पण घ्याव भरून.
मी हे घेतलंय.
यो चला, भरपूर शूटिंग केली, शॉपिंग केली. काय बनवायचे? नाही नाही, घे भरून. चलो
मॅप्रोवाल्यानं अर्ध लुटलंय हे पिऊन पिऊन.
चला, बालकुमची पण फॅन्स कंपनी आपल्याला भेटले. बाय बाय. कधी आता आलात का जाणार आहेत?
जाणार आता.
जाणार.
ये स्कूल मध्ये यांना सोडायचं.
आम्ही पण चाललाव.
का लाव?
चला. हा पिशवी घेतो घे. काला लाव, काला लाव. नाही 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 विसरणार. काय बघतो दाखव. महाबळेश्वरला पण लोक व्हिडिओ बघतात. भाऊ बघतो आपला सबस्क्रायबर आहे. मग घेतली का स्ट्रॉबेरी? हा किती घेतली? वाव, अर्धा किलो? कसे किलो आहे? हा
250 रुपये.
1000 रुपये किलो?
मग भाई स्ट्रॉबेरी आहे ती, ती काय जांभळं आहेत आपली.
1000 रुपये किलो?
हा?
काय संबंध?
शेतात आपल्या इथे यायला किती दिवस लागतात तिला?
तर स्ट्रॉबेरी साठी फेमस ना भाई, 1000 रुपये किलो.
याड आहे का 250 रुपये पाव सातवी भेटते आपलीकडे उलट. हो बोल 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 ना बोल ना.
बोल ना. नवीन कॅमेरामॅन घेऊन चाललोय. हा
तर मित्रांनो आपण नवीन कॅमेरामॅन घेतलाय. आता पापाच्या पोटावर पाय पडलाय, नवीन कॅमेरामॅन घेतलाय. आणि एवढी शॉपिंग केली त्याच्यावर आम्हाला 3 झाडा फ्री भेटली. चांगला काम आहे त्यांचा, मस्त आहे.
ती पण टाकून आलता, परत घ्यायला लावली.
ती पण टाकून आलतो. म्हणजे गाडी मालकाने झाडा घेतली तर बोलू मग त्यांनी घेतलाय तर आपण पण घ्यायला लागेल ना भाई, असा आहे विषय.
हो
त्याच्यामुळं आता निघतोय आता आम्ही पुढचा प्रवासाला. पुढचा प्रवास आपल्याला कुठं स्टॉप आहे रे आपला?
आता डायरेक्ट मिमीजला, मिमी चिक्कीवाला.
हा मेमीच चिक्कीवाला.
येस,
आता चिक्या गाव शेंगदाणा चिक्या, फुल चिक्या. Okay yes, bye bye bye.
चला बाय, भेटू मग पुढच्या स्टॉपवर.
आज जाऊ रेग्युलर तिथं असतो. गाड्या नीट लावून घ्या.
तर ही भेटलेली आहे आमच्या प्रसाद टोले सरांची फॅन्स मंडळी. हाय.
जंजिरा किल्ल्याची आहे तर आपल्याला जंजिरा किल्ल्यावर जायचं, त्या टायमाला आपण यांनाच भेटणार आहे.
100%.
मस्त पैकी एक नंबर. कमेंट करून ठेवा तुमचा.
गेला ते माझा फ्रंट.
चिक्या घ्यायला थांबला तर प्रेमला फक्त चिक्की सांगितली होती, त्यांनी किती घेतल्यात बघ. एवढ्या घेतल्यात का? एकच घेतले मी, जास्त नाही घेतल्या. बुद्धी तू काय घेतलाय? होय बुद्धी
मी भरपूर घेतलेलं आहे, हे उरलेलं परत न्यायला लावलं.
काय बोलतो, बारा काम आहे बाबा. आहे मस्त आहे एकदम फेमस चिक्की, फेमस. ती घेऊ आपण, खाऊ. घे पटकन.
काय काय घेतो?
घे. अजून काय काय घेतलाय?
मी नेलं त्या दिवशी ऑलरेडी.
सगळा टेस्टिंग करून भेटताय मॅडमने आम्हाला सगळे. हो मॅडम एकदा पर्स घेतला, बोलतो गोड आहे, बोलतो I don't like. अरे पोट भरला त्याने सांग. ए या करून करून खाल्लाय, त्या टेस्टिंग करूनच मरणाचा खाल्लाय. गाडीत ठेवायला जागा नाही का?
टोल्याचा असेल.
माझा आहे मिक्स मिक्स सगळा माझा आहे. सो ब्रेक टाइम झालेला आपला जेवणाचा. ब्रो सूप, मटन सूप
भाऊ 2 मिनिटं परत ये.
मस्त पैकी पेतो पहिल्यांदा. कसं लागतंय? मस्त लागतंय.
सौरा कोणाचा
बेकार आहे रे तू, सिंगरच बेकार आहे रे. पैसा वसूल सिंगल आहे. मटन थाली मागवली, ती पण दाखवतो मस्त पैकी. तुम्ही सूप जगदंबा हॉटेलला आला
भाकर आहे ना, भाकर एक खाली पोट भरता, रिपीट करू नका भात जेव्हा.
बाजू बायो. मटन सूप आहे आणि हा सूप अनलिमिटेड आहे, किती पण पिऊ शकतो आपण. ह्यो पे पे करायचा का सरळ जाऊन गाडीत बसायचा.
बाबा शाहरुख खान का गाडी आहे?
बोलू मटन थाली तिथं रेडी एवढं मीठ नाही का.
एक नंबर हिरो आहे तो. तर रात्री टाकली, रात्री 2:30 वाजता अपलोड करणारा एकमेव सोशल मीडियावर प्राणी भेटलाय आपल्याला. इकडे बघ, इकडे बघ.
व्हिडिओ छान आहे.
सोशल मीडियाचा कार्यकर्ता आहे तो. रात्री 11 वाजता त्यांनी 2:30 वाजता व्हिडिओ अपलोड केले.
आणि इकडे भाकरी.
मटन थाली नाही, भाकरी रे, मटन रे.
व्हेरी नाईस.
एक नंबर.
प्लेट दे ना.
ए या घे, या घे, खतारा टाकतो तुझं.
प्लेट घे ना पुढं.
चलो आता खाऊन घेऊ पहिल्यांदा.
बाय, मी जातो आता.
नाही नाही, तसं नाही.
काल आलो, आज घरात जातो.
जाता आलाव चाललाव. चला बुद्धीला पोहोचवलं तिकडे. प्रेमचा घेता घेता राहिला, जाऊ दे मरू दे, काय नाही एवढा विषय. घेता राहिला तर राहिला. आम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवले ती बघा तुम्ही, प्रेमला बघायचं असेल तर. आता आपण पोहोचलोय कल्याण मध्ये. मांग्या
बाय, काल आला आज चालला.
झाली चालता वय. बाय बाय.
थांब, मागे बॅग आहे.
लाव लाव लवकर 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 घे माग या येतील. चल टाइमपास नको करू. हे थांब, बॅग आहे. मांग्या
काल आला आज चालला. बाय बाय, नीट जा तुम्ही सगळेजण.
चल ठेव. लाव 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 लाव. चलो अभी निकलता है.
छातीवर येईल तुझ्या.
ओ जितू बाय, चालला का काय?
बाय.
तुला पोचवायला मीच येणार आहे भाय. चला येवई नाक्या आता आलोय आपण. पुढे जाऊ, गण्याचा आला असतील त्यांना घेतो आणि गाडी घ्यायला जातो.
अरे चल माकडा.
<laughs> गण्या डार्लिंग आले घ्यायला, बॅग घ्यायला आमच्या जोडीला आला ना लेकाचा. चल चलो.
का मला फिरू दे मग.
मग गाडी फिरव ना तू, मी बसलोच नाही. एक तर तुला गाडी चालवता नाही होते. चल पटापट. जे तू बसशील का? हा हो ते बसशील का पण तू, असं तुला सांगतो
हे नाही, तू पुढे बस, बॅग आहे.
चल घेतो.
मी. चलो
नाही, सावकाश जाऊ दे.
गण्या सावकाश घे, गण्या सावकाश घे ना. ओ आलो आलो ये.
कोणा कोणाला बोलतोय रे?
काय माहित वाजला नाही मी तिकडे. काहीतरी वाजायला लागली. मोडते का चेसी?
मोडू दे
चेसी मोडते काय?
मग, नवीन तरी घे ना.
अशात तरी नवीन घेशील. आलो, बरा वाटला जरा, एकदम एन्जॉय केला, फुल एन्जॉय केला. आता मी आता मला झाला एकदा घरी घरी जातो.
दोन पण सामान घेतात.
ओ सो चला आता पांजरापूर वरून निघलो. जितूला पोचवाला पिशाला मी आणला होता तिकडून. उलट्या मारक्या मनात झाल्या असा झाला. बोलू चल, बोलू कशाला गाडी घेतो, मग आपणच जाऊ तिकडं.
डोक्याला ताप.
मी माझी गाडी आणली असती तर तो इतक्याला फ्री झाला असता ना.
इतक्याला मी पोचलो असतो घरी, तर तेवढ्या वेळात आता त्याला तिकडे पोचू आपण. जाऊ दे, चालतंय तेवढा. चालतंय का नाही?
चालतंय ना.
आले आवाज कमी रे.
चालतंय.
हा, असा आवाज का ना जरा मोठा ना त्याला ठोक. आता याला पिशाला सोडताव ना मग घरी जाताव. <laughs> मला हसतेच चालय, येताव जाताव बोलताव त्याच्यामुळं जे आहे ते आम्ही बोलताव, मना काही नाही समजो मग बाकीचा नाही का. तिथं मला विचार होता महाबळेश्वरला एकाने विचारलं मला का बाबा कधी आलाय? मी बोललो काल आला. मग जाणार कधी? उद्या जाणार. कधी? काल आला, उद्या चालला. <laughs> त्याला हसतात ते. असू दे, जे भाषा आहे ते आहे. अंडरस्टँड not phosphate इंटिव्हिटी कॉमा याला सोडता बस. चला तर जितूला पण सोडला, आता राहिलो मी एकटाच. आता निघतो मी घरी. घरी गेल्यावर मला बघायचे पहिल्यांदा पोरगी किती खुश होते. पोरगीला मी जेवढा जेवढा खाऊ आणला आहे ते बघून किती जवळपास ती आनंदी होते तेवढा बघायचे मला. आणि चॉकलेटा फॉकलेटाच घेतल्यात, कारण ते जेणेकरून जेवढं राहिलं दात तेवढं परू दे ना, आता नवीन येऊ दे बस. चला असा बोत्रतात घेऊन फिरते चुटकी बाई. पण तरी पण बोला मला खेळला नाही आणला. खेळला काय तिथल्या घ्या मला सांगा. आपलीच खेळणी इकडून भिवंडीच्या मुंबई बिंबईच्या इथल्या सामान्य त्यांना तिथं जाऊन विकत्या. मग इथला खेळला तिकडे काला माग घ्यायचा. इथं वाशिन बिसला मरणाची खेळणी तशीच भेटतील. एखाद नेता शाळेत न्यायच्या टायमाला घेऊन देता, विषय संपला. खाऊ तिकडून जेवढा जेवढा म्हणजे फेमस होता का तिकडे भेटताय तर तो घेऊन आलो, काहीतरी युनिक असा. तर तिला दाखवतो जरा, बघू ती किती खुश होते. आता निघला, आता खडवली फाट्यापर्यंत पोहोचला. कसं एकेकाला सोडीत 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 दुसऱ्यांची गाडी सोडीत सोडीत आपल्या गाडीत येऊन बसलो. सो फायनली आता पोहोचू आपण घरी. मग बघू कशी काय एक्साइटमेंट आहे आपल्या चुटकीची. आता घरी जाता जाता हॉटेलला पार्सल घ्यायला घेत, म्हणजे पार्सल मागवलंय मी. आणि गोडसेचे आपल्याला फॅन्स कंपनी भेटलेले, सगळी फॅमिली जेवायला आले वाटतंय. एकदा आहे करा. कोणता काय बर्थडे आहे का काय आहे असं?
शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर.
हा हा, तिकडे गेलो होतो त्याला मराठ्यापाडाला. या साईडून दिसू दे मला. चला आले, चालू आहे चालू आहे चालू आहे. धन्यवाद. भरपूर प्रेम भेटतो, असंच प्रेम करीत राहा. <laughs> चला बाय. असा फॅन्स लोकांचा भरपूर प्रेम भेटतो, जिथं जावा तिथं प्रेम भेटतो. कारण आपण काम पण तसा त्याचा जेन्युअन फॅमिली टाईप करतो. पण काही काहींना पण मी सांगू इच्छितो, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, फॅन्स कंपनीला काही मी भरपूर जण अशी नोटीस करता, तोच आहे का तोच आहे का, हटकू का नको हटकू का असा विचार करतात. एवढा विचार करायची काही गरज नाही. बिंदास तुम्हाला फोटो काढायचा असेल तर बिंदास हटकायचा, एवढा काही विषय नाही. मी कसं आहे उलट ऍक्च्युली मी व्हिडिओ त्याच्यासाठी बनवतोय, मला जेणेकरून चार माणसं ओळखावं म्हणून यासाठी मी व्हिडिओ चालू केल्या होत्या. आणि तुम्ही फोटो काढल्यावर मला पण जरा अजून प्रोत्साहन भेटतो आणि जरा बरं वाटतंय आपल्याला पण.
जो काम आपण करतो त्याची आपल्याला पावती भेटते. ती एवढी माणसं गोळा होत्यात. आता इथं हॉटेलला थांबलो होतो, एवढी पब्लिकली फोटो काढून घेतला. फक्त एवढाच मिस करतो का म्हणजे शूटिंग करायला कोणीच नव्हता, मी एकटाच होतो. नाही तर पण शूटिंग केली असती तर तुम्हाला समजला असता. पण कसं आहे, असंच प्रेम बिंदास दाखवा तुम्ही. जो प्रेम करता तो दाखवा, व्यक्त करा, मला पण बरं वाटेल, मी पण अजून मेहनत करीन ना. ऍक्च्युली हे काय पैसे बिशे कमवासाठी तर कामा नाही येत युट्यूब बिट्यूब हो. कारण विषय असा आहे का बाबा चार माणसं ओळखला पाहिजे. मी व्यवस्थित जॉब बिब करतो ना, जॉबमध्येच मला मी त्याच्यातच खुश आहे. नाही तर मी यांचे त्यांचे ऍड करीतच राहिलो असतो, मरणाच्या केल्या असत्या 1756 जणा सांगत्यान. पण कसं आहे, आपण जी पक्की जवळची आहे त्यांच्या थ्रूनी यांच्या थ्रूनी माझा भाऊजी इकडून तिकडून आली तर मी दुकानात कोणत्या जातो नाही, ऍड बीड करतो. नाही तर पर्सनली असा तर कोणत्या इथं जातो पण नाही, कारण ते त्या काही मला नाही आवडत. आपण ह्या कसं आहे, जो असा प्रेम तुम्ही दाखवा याच्यात मला आनंद भेटतो. जो आनंद भेटतो त्या मला तुम्ही दाखवा. आता आपण एवढी बडबड केली, आता मी जातो एकदा चुटकीला कधी भेटतो असं झालं. 3 दिवस झालं बाहेर आहो मी, चुटकीला कधी भेटावा असा झालाय मला. बस
काय करतो?
<laughs> या गावात चुटकी चुटकी करताना चुटकी तर काय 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 सांगत आले. आई घे बॅग ती. काय सांगत आले बायडो तू?
कधी व्हिडिओ बनवायची?
कुठली?
मम्मी बोलते
हा ती इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ.
मग
<laughs> ती मला सांगायला आले का स्विमिंग पूल नाही का फुगवाचा बोलते वरचा. चल चल आता घरी चल, एवढ्या कालो का तिकडे कला आली, चल. पाऊस चाला इथं, हवा सुटले ना, चालले सुसाट इकडे. इकडे बघ, ये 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 मा पिला, पप्पी पप्पी दे बुबुला. बघ पिल्ला मला गवशी झाला मला. चलो आई थांब जरा, मीच घेतो थांब. तुला येईल का ती? येईल.
पण दुसरा आहे याच्यात, दुसरा काय काय?
आयफोन झाला स्विच ऑफ, चार्जिंग करायला काय नाही ते याच्यात. आता रिअलमी मध्ये करी घेतलं शूटिंग, लांब पकडायला लागतं ना यार. अंगारा गेला थांबलो ही सगळे घ्या करी.
आल्यावर
काय बोलते?
आल्यावर स्विमिंग पूल फुगवायचा.
हो चल. ती मम्मी काय बोलते, नाही फुगवायचा असा फुगू चल.
हा.
तुझ्यासाठी काय आहे बाई, चल लवकर. ते बघ तिकडं <laughs> आण बॅग.
पाडून टाकलं.
पर या पर या ऐकायला येणे नाही. सोना झाला म्हातारा तो आता. आ, आ. योगी योगी
ते काय आहे?
बघ ना काय आहे ते. जाम.
जाम जाम दे.
मला जाम पाहिजे.
जाम जाम पाहिजे. ही वडी, आंब्याची वडी, पेरूची वडी, स्ट्रॉबेरीची वडी. हो यो घे. काय या स्ट्रॉबेरीचा फुल
तुला बस.
झाला. इधर कोण आहे? हे बाबा फुल आहे. क्या है ये? मिक्स चना है, चना.
चला
बाबाला घेऊन आलोय. कशाला सांग?
बाबा.
चटणी आला बाबाची. चिक्की आणली तुला, चिक्की मिक्स.
चिक्की.
ही चिक्की मिक्स पकाड, ही चिक्की. हा ई अजून राहिला, अजून राहिला, अजून राहिला. खाऊ सगळा खाऊ. रिकामा गेलो, रिकामा गेलो.
तुम्हाला चक्कर करून टाकशील खाऊशी.
काय?
चक्कर करून टाकशील खाऊशी.
खाऊशी चक्कर करून टाकशील मला एकदम.
बाबा जेवतो.
या डिशिक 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 डिशिक.
काय?
हे बघ, हा या सगळ्या वड्या. या काय? मँगो, मँगो क्या है?
आंबट
मँगो, मँगो इले.
आणि या काय?
ये क्या है? आवला, चटपटीत आवला.
ओला
हे तिखट आवला.
चटपटी.
बाबा.
चिंच.
मला ते चिंच.
कसं काम आहे.
बॅडोचा फेवरेट का नाही?
सगळा फेवरेट खाना आणला का नाही तुझा? जाम आणला आणि रोज रोज आणलाय, रोज ज्यूस. हा मग तुला कसा वाटला आता?
मस्त.
आता आमची चुटकी झाली खुश. तर सांग आता चॅनेल पटकन
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि
व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you, thank you,
मला thank you नाही का बोलत मी? एवढा का ऑन लागलो? मला thank you नाही का बोलत तू?
thank you,
काय thank you नुसता thank you, thank you Pappu बिप्पू काय नाही.
thank you Bapu.
या काय माहिती आहे का, आम्ही 3 दिवस फुल एन्जॉयमेंट केली.
तुम्हाला आम्ही तुम्हाला नाही देणार.
जरा बरा वाटला, मला पण बरा वाटला. फ्री माइंड एकदम मस्त एन्जॉय करून आलो. तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं असेल आवर्जून कमेंट करून सांगा. आणि फॅन्स कंपनी बिंदास, लाजाचा नाही, आपल्याला भेटाचा बिंदास भेटाचा, लाजू नका अजिबात. मी ती काचकूच करते, होय, जाऊ का नको, जाऊ का नको. मी काय तिकडे काय बारबार करणार हो का? या ना बिंदास फोटो काढा ना बाई, मला पण मजा वाटते. So thank you for watching my vlog.